नमस्कार, आज मी बनवणार आहे chikan biryani. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यामध्ये दीड चमचा मीठ आणि दीड चमचा हळद घातली, कारण आपण चिकन मॅरिनेशन करणार आहोत ना, त्यासाठी. नंतर दोन मिरच्या घातल्या. त्याचबरोबर एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली, एक चमचा गरम मसाला, एक पॅकेट भरून biryani मसाला आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि लाल मिर्च पावडर मिक्स आहे. तर हे सगळे मसाले घालून घेतले. एक पाऊण वाटी टोमॅटोची प्युरी घातली, दोन तीन चमचे दही घातले. कांदा तळून घेतलेलं जे तेल उरतं ते तेल घालून घेतलं आहे मी दोन तीन चमचे. छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही हाताने करा किंवा चमच्यानेही करू शकता. अगदी छान त्या चिकनच्या आरपार मसाला गेला पाहिजे असं छान मिक्स करून घ्या. फायनली मिक्स करून झालेलं आहे. मी एक दोन तासासाठी हे फ्रीजमध्ये झाकून ठेवणार आहे. छानपैकी मसाला कोट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. दोन तासांनंतर बघूया आपण त्याकडे. त्यानंतर मी इथे अर्धा किलो biryani राईस घेतलेला आहे, तो एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हा तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ते तांदूळ धुतलेलं जे पाणी आहे ते मी झाडांना ओतते, कारण ते असं म्हणतात ते झाडासाठी चांगलं असतं, म्हणून मी हे जे तांदूळ धुतलेलं पाणी आहे ते झाडांना घालते. तुम्ही काय करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर कढईमध्ये मी चार पाच ग्लास पाणी घातलं, त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाले घातला, एक दोन चमचे मीठ घातलं आणि एक तास भिजवलेला तांदूळ मी ह्याच्यामध्ये घालून घेतला. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या ह्या चॅनलवरती biryani चे खूप छान छान व्हिडिओ आहेत. मटन biryani, chikan biryani, अंडा biryani, त्याचबरोबर पुलाव आहे, असे हे सगळे बरेच भाताचे प्रकार आहेत. तुम्ही जाऊन व्हिजिट करा आणि नक्की बघा. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ते सगळे व्हिडिओ biryani चे व्हिडिओ माझे व्हायरल गेलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. पंधरा मिनिटांनंतर इथं तांदूळ शिजलेला आहे, मी बाहेर चाळणीमध्ये ओतून घेतला आणि इथे आपलं ऑलमोस्ट चिकन पण रेडी आहे. तर त्याबरोबर मी कांदे घेतलेले आहेत चार पाच, ते उभे चिरून घेतलेले आहेत. कढई कढईमध्ये तेल घालून ते कांदे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तर इथे कांदा ऑलमोस्ट ब्राऊन गुलाबी झालेला आहे. मी सगळा कांदा एका बाउलमध्ये काढून घेते. कांदा काढून घेऊन राहिलेल्या तेलातच मी खडे मसाले टाकून घेते. तर त्याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. कढीपत्ता घातलेला आहे इथे मी, एक मिरची पण टाकलेली आहे फ्लेवर येण्यासाठी. आणि जे आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन होतं ते सगळं चिकन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हलवायचं आहे.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आणखी मसाले ॲड करायची काहीही गरज नाही. शांत बसतो. तळलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एडिटिंग करताना मला खूप कष्ट घ्यावे लागतात. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आणि ह्याच्यात ऑर्गॅनिक मसाल्यांचा कलर आहे. तुम्हाला कसलाही कलर, फूड कलर ह्याच्यामध्ये ॲड करायची गरज नाही आहे. सतत हलवून घ्यायचं आहे. हवं असल्यास थोडंसं पाणीही ॲड करू शकता. अशा प्रकारे आपलं चिकन शिजवून रेडी आहे. आता आपण biryani ची लेअर टाकून घेणार आहोत. तर तुम्ही कलर बघा मसाल्यांचा किती छान आलेला आहे. त्याच त्याचबरोबर तुम्ही चिकन शिजलं आहे का नाही हे पण चेक करू शकता. इथं मी biryani चा राईस टाकून घेते. हवी असल्याला असल्यास तुम्हाला एक ते दोन लेअरही तुम्ही देऊ शकता. वरून biryani मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर तळलेला कांदा, कोथिंबीर घालायची आहे. हवं असल्यास तुपाचा एक चमचाही टाकू शकता. आणि झाकून ठेवायचं आहे लो फ्लेमवर दहा मिनिटांसाठी. दहा मिनिटांनंतर आपली biryani खाण्यासाठी तयार आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करा. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण ते एकदम फ्री आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्य धन्यवाद. तुम्हाला जर आणखीही डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की ते व्हिडिओ बघा आणि शेअरही करा.